Audio Jungle. Audio Jungle.
रायगडचे भाग्यविधाते, कोकणचे सुपुत्र आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त खालापूर तालुक्यातील सावरोली ग्रामपंचायतीचे सरपंच संतोष बैलमारे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतीच्या वतीने सावरोली व परिसरातील नागरिकांसाठी नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटप व अन्य तपासण्या शिबिर राबवून आदिवासी बांधवांसाठी सरपंच संतोष बैलमारे यांच्या स्वखर्चातून छत्र्या वाटप कार्यक्रम घेऊन तटकरे साहेबांना आजोडच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. खालापूर तालुक्यातील सावरोली ग्रामपंचायत ही सर्वात मोठी ग्रामपंचायत असूनही ग्रामपंचायत खासदार सुनील तटकरे यांच्या आजोडची आहे. या ग्रामपंचायतीवर राष्ट्रवादीचे निर्विवाद वर्चस्व असून सरपंच संतोष बैलमारे यांच्या नेतृत्वाखाली भरीव विकास कामे झाली आहेत व भविष्यातही विकासाचे व्हिजन आहे. याबाबत सरपंच संतोष बैलमारे यांनी विकासकांचा पाढा वाचत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचे सावरोली गावच्या विकासासाठी मोठे योगदान आहे. अनेक विकास निधी मिळाला असल्याने सावरोली गावात विकासाची गंगा आली असल्याने त्यामुळे त्याच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ग्रामपंचायतीच्या वतीने नेत्र तपासणी व मोफत ग्रामपंचायतीच्या वतीने नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटप व गरज असल्यास पुढील शस्त्रक्रिया शिबिर राबविण्यात आल्याने नागरिकांनी व महिलांनी मोठा लाभ घेतला. तर राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष तथा सरपंच संतोष बैलमारे यांनी स्वखर्चातून आदिवासी बांधवांना छत्र्या वाटप केल्या. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद कदम, ज्येष्ठ समाजसेवक एम डी पाटील, ग्रामसेवक प्रमोद काळे, माजी उपसरपंच नागेश मेहत्तर, ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय तांबडे, शुभम किलंजे, रायगड भूषण विनोद चोगले, रमेश पवार, नथुराम बैलमारे, अशोक पाटील, जयंत घोसाळकर, रवींद्र कासार, रवींद्र वाघमारे, जयंत तटकरे, रोहिदास घोसाळकर, संदीप घोसाळकर, महेश घोसाळकर, शंकर भेसरे, विकी चोगले यासह आदी मान्यवर व ग्रामस्थ व महिला उपस्थित होत्या.
रायगड जिल्ह्यात आनंद उत्सव म्हणून आदरणीय कोकणचे भाग्यविधाते आणि रायगड जिल्ह्याची शान, रायगड जिल्ह्याची शान म्हणजे सुनील तटकरे साहेब यांचा वाढदिवस.
या शिबिरात सेवा देण्यासाठी लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टच्या डॉक्टर विनोद पाचघरे, नेहा तिवारी, नेहा मापगावकर, मोनाली कावरे, अस्मित रुठे, झिनाब शेख, रेश्मा चोपडे, मालिका तेवरे, सलीम खान व करीना महाडिक यांनी सेवा देऊन नेत्र तपासणी, ब्लड प्रेशर, शुगर आदी तपासण्या करण्यात आल्याने नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला आहे.
आणि तटकरे साहेबांच्या वाढदिवस म्हणजे रायगड जिल्ह्यात एक विठ्ठलाच्या दर्शनाला जशी भीड लागते तशाच पद्धतीनं सुतारवाडीमध्ये उद्या या रायगड जिल्ह्यातून सारा राष्ट्रवादीच नव्हे तर सर्व.
सांगायचं, गावासाठी हॉस्पिटल दिले आपल्या, प्राथमिक आरोग्य केंद्र, त्याचा स्टाफ मंजूर झाला आहे. लवकरच आपण त्याचं उद्घाटन एक दोन महिन्यामध्ये करू. जलजीवनची शिबिर आपल्याला ती सुद्धा दोन योजना दिल्या आहेत, एक नदीच्या पाण्याची, एक पिण्याच्या पाण्याच्या. त्याचं पूर्णपणे श्रेय तटकरे साहेबांना जातं आहे. गावामध्ये विविध प्रकारच्या ज्या काही योजना असतील, ते योजना ज्या काही अडचणी येतात, आम्ही सुनील तटकरे साहेबांना फोन केल्यानंतर प्रशांत मी असेल, नागेश असेल, विनोद असेल, तत्पर ते तटकरे साहेब दखल घेऊन माझं गाव या पद्धतीने ते आपल्या सावरोली गावावर त्यांचं विशेष प्रेम आहे. साहेबांचं इथं सुख असो दुःख असो, सावरोली गावामध्ये त्या असतील, आदिती ताई तटकरे असतील, अनिकेत असतील, ते सर्व कुटुंब सावरोली गावावरती विशेष लक्ष देत असतात. ज्यावेळेला आम्ही कार्यक्रमाला जातो, सावरोली गावाची समस्या घेऊन, मग ते मंत्रालयात असू द्या, या कुठे ऑफिसमध्ये मुंबईमध्ये असू द्या, त्या ठिकाणी ते आवर्जून आम्हाला बोलून घेतात. सावरोलीवाल्यांना पुढे बोलून घ्या आणि त्यांचं काय ते काम प्राधान्याने करा. अशा प्रकारे कलेक्टर असतील, एस पी असतील, त्यांना आदेश देऊन त्या पद्धतीने ते लक्ष घालतात. सावरोली गावाचा जो काही विकास आहे त्या विकासामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे.
रायगड जिल्ह्यात एक आनंद उत्सव म्हणून आदरणीय कोकणचे भाग्यविधाते आणि रायगड जिल्ह्याची शान, रायगड जिल्ह्याची शान म्हणजे सुनील तटकरे साहेब यांचा वाढदिवस आणि तटकरे साहेबांच्या वाढदिवस म्हणजे रायगड जिल्ह्यात एक विठ्ठलाच्या दर्शनाला जशी रीघ लागते तशाच पद्धतीनं सुतारवाडीमध्ये उद्या या रायगड जिल्ह्यातून सारा राष्ट्रवादीच नव्हे तर सर्व पक्षीय नेतृत्व आणि कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी आलोट गर्दी होणार आहे. त्याच उद्देशाने आज या ठिकाणी सावरोली ग्रामपंचायतीच्या वतीने या भाग्यविधात्याचा वाढदिवस म्हणून या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीने आज या ठिकाणी डोळे तपासणी शिबिर आणि आदिवासी बांधवांना छत्र्या वाटप, वृक्ष लागवड पण त्याचबरोबर वृक्ष लागवड असे भरीव उपक्रम सावरोली ग्रामपंचायतीच्या वतीने या ठिकाणी संतोष बैलमारे यांच्या सरपंचांच्या नेतृत्वाखाली राबवत आहेत. आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय शरदभाई कदम, त्याचबरोबर या गावातील ज्येष्ठ मार्गदर्शक एम डी पाटील आणि या गावचे सरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग आणि या ठिकाणी या शिबिराचा लाभ घेण्यासाठी आलेले सर्व महिला वर्ग, आदिवासी बांधव. तटकरे साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर रायगड जिल्ह्यामध्ये जे म्हणेल तेच केले जाईल अशाच पद्धतीचं नेतृत्व आपल्याला या ठिकाणी पाहायला संपूर्ण रायगड जिल्ह्यात मिळतंय. मग त्या ठिकाणी कोणताही समाज असो, या ठिकाणी आपल्या गावचे रायगड भूषण विनोद सोबले आहेत, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी आपल्या तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली समाजासाठी त्या ठिकाणी भरीव निधी त्या ठिकाणी घेतला आणि अशा प्रकारचं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.